नमस्कार. ऐश्वर्याला असं वाटत असतं की आता आपण या मायाकडून सर्व सत्य काढून घेऊ आणि ती मायाला विचारत असते, माया खरं खरं सांग, त्या मास्कमॅनचा नक्की जानकीशी काय संबंध आहे? तू जर का मला सांगितलंस तर मी तुला मदतच करेन. त्यावेळेला माया बोलते, पण मला तुला सांगायचं नाही आणि आम्हाला तुझी मदतच नको आहे ऐश्वर्या. तेव्हा ऐश्वर्या वेड्यासारखी हसायला लागते आणि ती मोठ्याने बोलते, आम्हाला? आम्हाला म्हणजे कुणाला? त्या मास्कमॅनला आणि तुला. जर का तुम्हाला माझी गरजच नसती तर त्या मास्कमॅनने वेळोवेळी माझी मदत घेतलीच नसती. आता तूच ठरव नक्की काय करायचं ते. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं जे उद्दिष्ट आहे रणदिव्यांना उद्ध्वस्त करणं, तेच आमचंसुद्धा उद्दिष्ट आहे. तेव्हा लगेच माया बोलते, चुकतेस तू. आमचं उद्दिष्ट रणदिव्यांना उद्ध्वस्त करणं नाही, तर त्या जानकीला रस्त्यावर आणणं आहे आणि त्या जानकीमुळे त्या रणदिव्यांना शिक्षा मिळणार आहे. हे ऐकताच ऐश्वर्या बोलते, पण त्या जानकीशी तुमचं एवढं काय वैर आहे ते तर मला सांगा. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ती वेळ आल्यानंतरच तुला समजेल. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या लगेच मायाच्या झिंजा उपटत बोलते, सांग नाहीतर तुला आत्ताच्या आता फरफटत पोलिसांच्या ताब्यात नेईन. तेव्हा माया बोलते, सोड मला, सोड. कोण समजतेस कोण तू स्वतःला ऐश्वर्या? ऐश्वर्या अशी दादागिरी करू नकोस, मी आधीच सांगते, सोड मला म्हणतीये ना. तेव्हा ऐश्वर्या बोलते, नाही सोडणार, तुला जे करायचंय ते कर, पण मी मात्र तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. तेवढ्यात मात्र माया बोलते, ऐश्वर्या चुकीचं वागतेस तू, सोड मला, असं वागू नकोस. तू असं जरी वागलीस किंवा माझा जीव जरी घेतलास तरी सुद्धा मी तुला मास्कमॅनचं उद्दिष्ट काय आहे, जानकीविषयी त्याचं वैर काय आहे हे काहीच सांगणार नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, एवढी गुर्मी आहे तुला, एवढी गुर्मी, आता तू बघ मी तुझी काय अवस्था करते ती. आणि तेवढ्यात ऐश्वर्याच्या डोक्यात पाठीकडून कुणीतरी वार केलेला असतो, काठीने जोरात मारलेलं असतं. ऐश्वर्या रक्तबंबाळ झालेली असते आणि निश्चित जमिनीवरती पडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्याचं लक्ष मास्कमॅनकडे जातं आणि ती बोलतच असते, तेवढ्यात मात्र तिची शुद्ध हरपलेली असते. त्याच वेळेला माया म्हणते, नशीब तू आलास म्हणून, नाहीतर आता या मुलीने तर माझा जीवच घेतला असता. त्यावेळेला मास्कमॅन बोलतो, असा कसा जीव घेईल तुझा ती? तुला काळजी करायची गरजच नाही माया, मी तुझ्यासोबत कायम आहे आणि कायम असणार.
तेव्हा लगेच माया बोलते, पण ही दिसते तशी नाही, हिचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, कळतंय का तुला? तेव्हा लगेच माया मोठ्याने बोलते, पुरे, मला आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही, हा विषय तर मला ताणायचाच नाहीये. आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता मला वाद घालायचा नाहीये, आता हिचा बंदोबस्त करूया. त्यावेळेला मास्कमॅन बोलतो, काळजी करू नकोस, हिचा बंदोबस्त मी स्वतः करेल. आणि तिने त्यावेळेला मास्कमॅनला म्हटलेलं असतं, हे बघ, माझा तुझ्यावरती जरी विश्वास असला ना तरी ही मुलगी मात्र आपल्यासाठी धोक्याची आहे, हिचा बंदोबस्त चांगलाच व्हायला पाहिजे. तेव्हा मास्कमॅन बोलतो, चल माझ्यासोबत. आणि त्याच वेळेला तो ऐश्वर्याला उचलून घेतो, एका अंधाऱ्या कोठारीत तिला आणून बांधून ठेवतो. थोड्याच वेळात ऐश्वर्याला शुद्ध आलेली असते. स्वतःला बांधलेलं बघून ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सोडा मला, सोडा, काय करताय तुम्ही हे? त्यावेळेला माया ऐश्वर्याजवळ येते आणि तिचं तोंड आवळत बोलते, तुला सांगत होते ना, आमच्या आसपास सुद्धा फिरकू नकोस, आमच्या नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसू नकोस, पण नाही, तू मात्र आमच्या नको त्या गोष्टींमध्येच नाक खुपसायचं ठरवलंस, म्हणून तर तुला ही शिक्षा. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला कोणीही वाचवू शकणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, गप्प बस माया, तुला काय वाटलं तू जिंकलीस? अगं तुम्हाला जर का जिंकायचं असेल ना तर तुम्हाला माझीच मदत घ्यावी लागेल.
त्यावेळेला लगेच
मास्कमॅन बोलतो, आम्हाला तुझ्या मदतीची गरजच नाही ऐश्वर्या, तुला जे करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव ऐश्वर्या, कितीही प्रयत्न केलास, काहीही केलास तरीसुद्धा तू आमच्या पुढे जाऊच शकत नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडलेली असते. ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला मास्कमॅन बोलतो, ए गप्प बस आणि तुझं तोंड गप्प ठेवा, कारण उगाचच वाद घालण्यात आम्हाला इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडचिड करत असतो आणि शेवटी तो मोठ्याने बोलतो, आता एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, हा विषयच इथल्या इथे संपवायचा आणि मला हा वाद पुढे वाढवायचा नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मास्कमॅन मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलं, आता विषय ताणायची गरजच नाही आहे आणि तसंही मला या विषयावरती बोलायचं नाही, तुला इथे गप्पच बसावं लागेल. तेव्हा माया बोलते, मी तुला सांगितलं होतं ना ऐश्वर्या, नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसू नकोस, पण नाही ऐकलंस तू माझं. तुला नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसायचं होतंच आणि तू खुपसलंस. शेवटी काय झालं बघितलंस, शेवटी तूच तोंडावर पडलीस. आता तूच ठरव तुला काय करायचं आहे ते.
तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, माया तू आता जे काही बोललीस ना ते लक्षात ठेव, तुम्हाला सहजासहजी माझे डॅड सोडणार नाहीत. त्यावेळेला लगेच मकरंद बोलतो, हे बघ तुझ्या डॅडला कसं कसं हे करायचं ना ते मी बघेन, त्या टकल्याला काय मी एका झटक्यात तुडवून काढेन. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, माइंड your language, तुम्ही कसं बोलताय कळतंय का? तेव्हा लगेच माया बोलते, हे बघ ऐश्वर्या, आमचं तुझ्याशी वाद नाही आहे, त्यामुळे तू आमच्यापासून लांब राहिलीस तर आम्ही तुला सोडून देऊ, पण तू उगाचच नको त्या गोष्टींमध्ये वाद घाल. तर इकडे जानकी खूपच घाबरलेली असते. जानकी म्हणत असते, मला काय करावं तेच कळत नाही आहे, पण मला शांत बसून चालणार नाही. त्यावेळेला सुमित्रा बोलते, जानकी हे भयानक सत्य आपल्यासमोर आलंय, आता काय करायचं? तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, काही नाही, आता लढायचं, एकेकाला धडा शिकवायचा, एकेकाची लायकी एकेकाला दाखवायची. आता मात्र मी शांत बसणार नाही आणि काही झालं तरी मला शांत बसायचं नाही. लवकरात लवकर हे सर्व संपलंच पाहिजे, नाहीतर भयानक परिस्थिती उद्भवेल. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, जी परिस्थिती येईल त्या परिस्थितीला आपण सामोरं जाऊ. तेव्हा जानकी असं बोलता सुमित्रा बोलते, हो जानकी. त्याच वेळेला इकडे ऐश्वर्या म्हणत असते, माया मास्कमॅन तुमची तर ती जानकी वाट लावणारच, तुम्हाला माहिती नाही ती जानकी काय काय करू शकते ते मला माहिती आहे. त्या जानकीला ना तुम्ही ओळखलं नाहीत अजून. ती जानकी म्हणजे तिच्या घरासाठी वाटेल ते करेल, स्वतःचा जीवसुद्धा देईल. तेव्हा मात्र मकरंद बोलतो, हो का, मला तर बघायचंच आहे आणि तू मला त्या जानकीबद्दल सांगू नकोस. त्या जानकीला मी जेवढं ओळखतो ना तेवढं कोणीच ओळखत नाही. आता तर तिच्या पापाचा घडा भरलाय. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काय जानकीने आणि पाप केलंय? जानकी पाप नाही हो करू शकत, पाप करण्याची कामं तर माझी आहेत. त्यावेळेला लगेच माया बोलते, गप्पा बस, तू काय आमची खिल्ली उडवतेस का आणि मुद्दामून हे सर्व करतेस? ऐश्वर्या स्वतःचं तोंड बंद ठेव. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, बस झालं, मगाचपासून सगळं काही नीट ऐकून घेतलं, पण आता नाही या, सारखं सारखा माझा अपमान करायचा नाही. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला, जरा तरी विचार करून वागत जा. तेव्हा लगेच मोठ्यानी मास्कमॅन बोलतो, जाऊ देत ना माया, हिच्याकडे लक्ष देऊ नकोस, ही तर डोक्यावर पडलेली मुलगी आहे आणि हिच्याकडे लक्ष देण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेव माया, आधी आपला प्लॅन कसा सक्सेस होईल ते बघ. तेव्हा लगेच माया बोलते, माझा तर तोच विचार चालू आहे, काय करावं तेच कळत नाहीये. त्याच वेळेला माया खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माया सर्वांसमोर मास्कमॅनचं सत्य सांगेल का आणि खरोखर ऐश्वर्या मास्कमॅन आणि मायाच्या तावडीतून सुटेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.